ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा रविवारी शेवटचा दिवस होता. त्यामुळे सत्ताधाऱ्यांसह विरोधकांची धावपळ पाहावयास मिळाली. विशेषतः कामकाजाचा दिवस असल्याने सकाळपासूनच लगबग पाहायला मिळाली. सभागृहात ओबीसी आंदोलक ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांच्यावरील हल्ल्याबाबत परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांनी सविस्तर भाष्य केलं. सभागृहात त्यांनी ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा मुद्दा उपस्थित करत राज्यातील कायदा व सुव्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त केली. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात तत्काळ व मोजक्या शब्दात उत्तर दिले. महाराष्ट्रात आज घडीला सामाजिक आंदोलन करणारा कार्यकर्ता सुरक्षितपणे फिरू शकत नाही. या महाराष्ट्रातील सामाजिक क्षमता संपली आहे, असा प्रश्न धनंजय मुंडे यांनी सभागृहात विचारला. ओबीसी आंदोलक, प्रसिद्ध वकील व ओबीसी आंदोलन अभ्यासक मंगेश ससाणे यांच्या वाहनावर मध्यरात्री हल्ला झाला. काही दिवसांपूर्वी लक्ष्मण हाके यांच्या सहकार्यावर माजलगावमध्ये जीवघेणा हल्ला झाला होता. यामधील एकही आरोपी पकडला गेलेला नाही. ओबीसी आंदोलक वाघमारे यांच्यावरही हल्ला झाला होता, असे मुंडे म्हणाले. आज घडीला महाराष्ट्रात सामाजिक आंदोलन करणारा कार्यकर्ता सुरक्षितपणे फिरू शकतो का, असा प्रश्न. या महाराष्ट्रातील सामाजिक समता संपली आहे. एकमेकांना मारून सोशल मीडियावर स्टेटस ठेवली जातात. मारहाण करणाऱ्यांना योद्धा म्हटलं जातं. त्यांना अटक होत नाही. एकाला शिक्षा होते, परंतु सारखाच गुन्हा असलेल्या दुसऱ्याला शिक्षा होत नाही. या सगळ्यांमुळे महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था उरली आहे की नाही, हा प्रश्न पडतो, असे धनंजय मुंडे यांनी म्हटलं. मुंडेंनी विचारलेल्या या प्रश्नावर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात तत्काळ उत्तर दिले. परंतु फडणवीस यांचे हे उत्तर मोजक्या शब्दात होते. अध्यक्ष महोदय, या संदर्भात कटू कारवाई केली जाईल, असे फडणवीस म्हणाले. ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे यांच्या गाडीवर शनिवारी रात्री काही अज्ञाताकडून दगडफेक करण्यात आली होती. दरम्यान 2 दिवसापूर्वी पवन करवर यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणाची माहिती घेण्याकरता ॲडव्होकेट ससाणे हे माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गेले होते. त्यानंतर माजलगाववरून धारूरकडे जात असताना विसावा हॉटेलच्या पुढे दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी ससाणे यांची गाडी थांबवून दगडफेक केली. ॲडव्होकेट ससाणे यांनी तत्काळ धारूर पोलीस स्टेशन गाठत हल्ल्याबाबतची माहिती धारूर पोलिसांना दिली. यावरून धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.